हॅलो, वैचारिक पुराणमध्ये आपलं स्वागत आहे. आपले आपले मोठे लोक आपल्या म्हणजे सांगतात ना, तहान लागली की विहीर खांदून ये, असं का म्हणतात तर माहिती आहे का? कारण ना कसं असतं की आपल्याला तहान लागले म्हणून आपण विहीर खांदायला गेलो ना, त्यावेळेस आपल्याला सुचत नाही आपण काय करतो, आपली किती एनर्जी वेस्ट केली जाते. त्याचप्रकारे आपल्याला भूक लागल्यानंतर आपण जर ग्रॉसरी शॉपमध्ये गेलो तर आपल्याला समजत नाही की आपल्यासाठी काय उपयोगाचं काय नाही, आपल्याला भूक किती लागली काय नाही, आपण काहीही खरेदी करतो. तसंच असतं की आपण एखाद्या रिलेशनशिपमधून जर बाहेर पडलो असेल, नुकताच ते ब्रेकअप झाला असेल ना, तर परत एखाद्या व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडण्याचं धडपड करू नका. कारण कसं असतं, ते कुठल्याही गोष्टी हील होण्यासाठी वेळ लागतो आणि त्या सिच्युएशन अशी आपण स्टेबल नसतो की आपल्याला फक्त कोणीतरी व्यक्ती हवी आहे म्हणून आपण जर कोणत्याही व्यक्तीच्या रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर जी पहिली चूक झाली ना, सेम तशी चूक परत होऊ शकते. कारण गडबडीमध्ये घेतलेला निर्णय आजपर्यंत कधीच बरोबर आला नाही, तो कायम चुकतच गेलेला आहे. हे तथाकथित सत्य आहे, सगळ्यांना माहीतच आहे. सो एखादं रिलेशन आपलं तुटलं असेल तर टाईम घ्या, हील व्हा, विचार करा की खरंच आपल्याला त्याची का नीड आहे, आपण सिंगल राहू शकतो का, किंवा आपल्याला एखादी व्यक्ती आपल्या लाईफमध्ये हवी आहे तर ती का हवी आहे, आणि आपण एखाद्या रिलेशनशिपमधून बाहेर पडलो तर त्यातून का बाहेर पडलो, आणि आपल्याला दुसऱ्या रिलेशनशिपमध्ये जाणार आहे तर त्याच्यातून आपल्याला काय पाहिजे. त्यासाठी ना खूप वेळ लागतो आणि तो वेळ घ्या आणि विचार करा की आपल्याला ती गोष्ट का हवी आहे, का नको आहे. कारण एकदा घेतलेला निर्णय तो आयुष्यभर त्याचे ते छापे राहत राहतात. म्हणजे आपण जर फ्युचरमध्ये जात जरी असतात तरी पास्टमध्ये ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्या गोष्टी रिपीट होतात, त्याच्या थोडेफार का छटा असतील ते उमटत राहतात, आपण पूर्णपणे त्यातून हील होत नाही. सो एखादी गोष्ट तुटली आहे, वेळ घ्या, पॉज घ्या, थिंक, विचार करा आणि मग त्याच्यानंतर डिसाईड करा. So think good and be happy.